नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर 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 मिळाला तेरा हजार सहाशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे चारशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सतरा हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे एकशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, असेच नेहमीचेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.